नाना पटोले यांनी ओबीसी कार्यकर्त्यांकडून आपले पाय धुवून घेतल्याप्रकरणी निषेध म्हणून ठाणे शहरात भाजपा महिला मोर्चा यांच्याकडून आंदोलन करण्यात आलं. यावेळेला नाना पटोले यांचा फोटो फाडून टाकण्यात आला. काँग्रेस पक्ष हा कायमच जातीय राजकारण करण्यातच अग्रेसर राहिलाय. दोन पाय आणि दोन हात असलेले नाना पटोले स्वतः हे करू शकले नाहीत का, असा सवाल करत या संदर्भात नाना पटोले यांनी महाराष्ट्राच्या जनतेची माफी मागावी अशी मागणी ठाण्यातील भाजपा महिला मोर्चातर्फे करण्यात आली आहे. जोपर्यंत नाना पटोले ओबीसी समाजाची माफी मागत नाहीत तोपर्यंत अशाच पद्धतीचा निषेध नोंदवत राहणार अशी प्रतिक्रिया ठाण्यातील भाजपाच्या वृषाली बागुल यांनी दिली. तर अशा पद्धतीनं कार्यकर्त्याला वागवणाऱ्या माणसाला त्या पदावर बसण्याचा अधिकार देखील नाही, त्यामुळे नाना पटोले यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी भाजपा महिला अध्यक्षा स्नेहा पाटील यांनी केली आहे.
काँग्रेसचे जे नाना पटोले आहेत त्यांनी अ, स्वतःला ते काय समजतात माहितीये त्या माहीत नाही. त्यांनी एका ओबीसी कार्यकर्त्याकडून आपले पाय धुवून घेतले. ते कुठेतरी तुम्ही बघितलं असेल फेसबुकवरती वगैरे व्हायरल झालेली आहे ही गोष्ट भरपूर, की ते म- कुठेतरी मंदिरात गेलेले आणि परत आल्यानंतर जे चिखलाचे त्यांचे पाय जे खराब माखलेले ते त्यांनी एका ओबीसी कार्यकर्त्याकडून हे पाय धुवून घेतलेले आहे. हे अतिशय अतिशय घृणास्पद, अतिशय चुकीची गोष्ट आहे. एक ओबीसी एका कार्यकर्त्याकडून असं अ, म्हणजे एकदम बोलतो ना आपण की त्याच्याकडून पाय धुवून घेणं हे अतिशय चुकीची गोष्ट आहे आणि ह्याचा आम्ही निषेध करतो. आम्ही भाजपा अ, ठाणे भाजपा महिला मोर्चा आणि भाजपा युवा मोर्चा तर्फे आम्ही या सब गोष्टीचा निषेध करत आहोत आणि त्यांनी अ, नाना पटोलेंनी हे केलेल्या कृतीबद्दल माफी मागावी, त्या ओबीसी कार्यकर्त्याकडची माफी मागावी, पूर्ण ओबीसी समाजाची माफी मागावी त्यांनी. तोपर्यंत आम्ही हे आंदोलन असेच पुढे जारी ठेवणार आहोत.